गुरुवारी सकाळी झाराप झिरो पॉईंट येथे पर्यटकांना झालेल्या मारहाणीबाबत आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं कुडाळ पोलीस ठाण्यात निवेदन देऊन दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. ते चहाचे स्टॉल अनधिकृत असतील तर ते बंद करावेत अशी मागणी देखील करण्यात आली आहे. सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते आज सायंकाळी कुडाळ पोलीस ठाण्यात जमा झाले होते. त्यांनी पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांच्यासोबत चर्चा केली. मगदूम म्हणाले की आपला जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे, त्यामुळे या गुन्हेगारांना त्या पर्यटकांनी नाही तर आम्ही पोलिसांनी तक्रार देऊन गुन्हा दाखल केला आहे. झालेला प्रकार खूपच अमानुष होता. त्यातले जे दोषी आहेत त्याच्यापैकी तिघांना अटक झाली आहे. दोन महिलांना नोटिसा दिल्यात, तर एक जो अल्पवयीन आहे त्याला उद्या बाल न्यायालयात हजर करणार येणार असल्याचं मगदूम यांनी सांगितलं. त्यावर हिंदू सकल समाजाच्या वतीनं रमा नाईक यांनी किरकोळ कारणावरून पर्यटकांना मारहाण होत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही असा इशारा दिला.
काल झाराप येथील झिरो पॉईंटवरती जे पुण्यातील जे पर्यटक होते त्यांच्यासोबत जी काय काल घटना घडली आणि ज्या प्रकारे क्रूरतेने त्यांना मारण्यात आलं, हातपाय बांधून कपडे फाडून वगैरे, ही जिल्ह्यासाठी खूपच बदनामीकारक अशी ही राज्य पातळीवरती ही घटना घडली आहे. याच्यामुळे येणाऱ्या पर्यटकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचारून सकल हिंदू समाजामार्फत आणि ज्या मुलांना ती मारहाण करण्यात आली आहे ती मुलं एवढी घाबरली गेली की त्या मुलांनी अक्षरशः आता पोलीस प्रशासनामार्फत असं करण्यात आलं आहे की त्या मुलांनी तक्रार पण दाखल केली नाही. म्हणजे एवढा जी एवढी जी दहशत आहे ह्या प्रकारे ज्या ह्या समाजाची, त्या प्रकारे हा एक खूप चुकीचा मेसेज पूर्ण राज्यस्तरावरती गेला आहे. आज सकल हिंदू समाजामार्फत ह्या ज्या प्रवृत्ती जी आहे अशा प्रकारची ह्याला वे वेळच्या वेळी ठेचून काढणं खूप काळाची गरज आहे, की जेणेकरून भविष्यात आपली आपला हा जो जिल्हा आहे तो पर्यटनाच्या ह्याच्यावरती बराच जो जो वर्ग आहे तो सक्षम आहे. पर्यटनाच्या ह्याच्यावरती लोकांचे उद्योगधंदे चालतात. जर यावेळी यांना जर आताच जर उपाययोजना नाही केल्या या वृत्तीवरती तर भविष्यात खूप आपला एक मोठा आर्थिक ह्याला पण तोंडाला जावं लागणार. कारण पर्यटक जर याचे कमी झाले, ही जर भीती निर्माण झाली तर उद्या पर्यटक यायला बघणार नाही. आणि ह्या ज्या काही वृत्ती आहेत, ज्या प्रकारे अनधिकृत एखादं कुठे काही ह्या गोष्टी चालू असतील आणि अशा दादागिरी ही खपवून घेणार नाही सिंधुदुर्ग जिल्हावासी आणि सकल हिंदू समाजामार्फत एक शेवटचं आम्ही आता पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आणि एक सूचित करण्यात आलं आहे की अशा प्रकारे जर हिंदू समाजावरती जर भविष्यात अशा काही गोष्टी घडल्या, हिंदू समाजाला जर टार्गेट धरून जर कोणी त्यांना जर मारण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांच्यावर दहशत दाखवण्याचा प्रयत्न केला तर ह्याच्यापुढे हिंदू समाज हा गप्प राहणार नाही, हे प्रशासनाला सूचित करण्यात आलं आहे. आणि अशा प्रकारे मगदूम साहेबांना या संदर्भात आम्ही निवेदन देऊन मगदूम साहेबांनी पण चांगली एक सकारात्मक बाजू त्यांना अटक करण्यात आली आहे आणि आम्हाला असा निरोप देण्यात सांगण्यात आला आहे की यांच्यावरती कडक कारवाई करून त्यांना जास्तीत जास्त शिक्षा करण्याचा प्रयत्न करू असं पोलीस प्रशासनामार्फत कळवण्यात आलं आहे.
यावेळी रमा नाईक यांच्यासह शेखर नाडकर्णी, विवेक पंडित, धीरज परब, समीर सराफदार, शिवप्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष मंगेश पाटील, दिनेश सावंत, हेमंत जाधव, सुधीर राऊळ, प्रसन्न गंगावणे, बाळा पावसकर, रत्नाकर जोशी, चंदन कांबळी, शुभम देसाई, अरविंद करलकर, अमित सरनोबत आदी उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.